पंकजा मुंडेंना भगव्याचा राग आहे का? एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि पंकजा मुंडे या भगव्या रुमालाला बाजूला सारत आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, भाजप हा एक मोठा हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्याचबरोबर भाजप हे भगवा गमजा आणि भगवा झेंडा हे त्यांचं प्रतीक आहे. तर मात्र पंकजा मुंडे यांनी भगवा गमजा एका बाजूला केलेला आहे आणि तो गमजा आपल्याला पाहायला मिळत आहे व्हिडिओमध्ये. एका त्यांनी बॉडीगार्डकडे दिलेला आहे आणि त्या निळा झेंडा हा त्यांच्या गळ्यामध्ये आहे, पिवळा झेंडा आहे आणि भगवा झेंड्याचा मात्र त्यांनी त्याग केलेला आहे. असा एक व्हिडिओ सदर व्हायरल होत आहे. नेमका हा व्हिडिओ कुठला आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल आता झालेला आहे, नेमकं याच्या मागचं कारण काय आहे आणि याच्यावरती नंतर आता प्रतिसाद उमटायला सुरुवात झालेला आहे. पंकजा मुंडे यांना भगव्याचा खरोखरच राग आहे का असं या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून जात असेल. नेमकं पंकजा मुंडे यांनी हा गमजा का बाजूला केलेला आहे? मराठा आणि ओबीसी वाद सतत पेटत असल्यामुळे मराठ्यांचा त्यांना राग आहे का? तर त्यांच्या गळ्यामध्ये दिसून येत आहे एकीकडे निळा पिवळा असे गमजा आहेत, मात्र त्यांनी भगवाच गमजा हा गळ्यामध्ये घेतला नाही आणि तो एका त्यांच्या बॉडीगार्डकडे दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नेमकं खरं काय कारण आहे या व्हिडिओमध्ये अजून स्पष्ट झालेलं नाही, पण पंकजा मुंडे यांनी भगवा गमजा का बाजूला केला याच्या मागचं मराठा द्वेष त्यांच्या मनामध्ये अजून आहे का? आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की बघा. पंकजा मुंडे यांनी हा भगवाधारी गमजा का बाजूला केलेला आहे? तर भाजप हे एक हिंदुत्ववादी आणि निवडणूक देखील त्यांनी या भगव्या बटंगे तो पटंगे एक येतो सेफ आहे याच मुद्द्यावरती केलेली होती, परंतु पंकजा मुंडेंनी मात्र भगवा गमजा का बाजूला केला ह्याच्यावरती आता हा व्हिडिओ बनवत आहेत आणि हे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. तर आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपली प्रतिक्रिया या कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.